एक नवं कोरं नाटक रंगभूमीवर येतं ज्याचं नावच आहे फिल्टर कॉफी. नमस्कार महेश सर, खूप छान वाटतंय, खूप महिन्यानंतर बोलण्याचा योग येतोय.
नमस्कार नमस्कार.
आणि या नाटकाची जी प्रोसेस आहे, तुम्ही मगाशी म्हणालात की ब्याण्णव साली तुम्ही ते नाटक लिहिलेलं होतं, तर तुमच्याकडनं ते आता प्रत्यक्ष आपल्या प्रेक्षकांसाठी ऐकायला आवडेल.
मी ना त्यावेळेला नाटकात काम करायचो. मी पंच्याऐंशी चौ चौऱ्याऐंशीच्या डिसेंबरमध्ये पहिलं नाटक आलं माझं अफलातून. आणि मग मी पण कुठेतरी नाटकात एंट्री मिळणं थोडंसं, आणि त्यावेळची एस्टॅब्लिश नट खरंच खूप ग्रेट होते. आमच्यासारख्या तरुण लोकांना काही स्कोप नव्हता. पण मग हे नाटक मी आम्ही लिहिलं, म्हणजे मी दीपक कुलकर्णी नावाचे लेखक आहेत, हे फक्त माझ्यासाठी, म्हणजे माझा हा खरा खऱ्या अर्थाने मला एक मेन रोल म्हणून एक नाटक लिहिलं गेलं. आणि रीमा काम करणार होती, चंद्रकांत कुलकर्णी डिरेक्ट करणार होता. म्हणजे it was like इतकं ग्रेट काही नसू शकतं, पण फ आपण अनफॉर्च्युनेटली म्हणू शकत नाही. कारण एक पिक्चर आला, फॉर्च्युनेटली रीमा त्यात होती आणि फॉर्च्युनेटली या इंडस्ट्रीला रीमासारखी एक हिंदीला एक नटी मिळाली. आणि सडनली मग हिंदीमध्ये गेल्यामुळे ते आता कसं करायचं, कधी करायचं, मग कोण दुसरं घ्यायचं का, पण मला दुसरं कोणी सुचतच नव्हतं त्यावेळेला. मग ते राहिलं राहिलं आणि मग काही वर्षानंतर मी सिनेमात गेलो, तर ते राहिलंच.
बरोबर,
पण ते I just revisited it a year back आणि माझं लक्षात आलं की अरे ते इतकं रेलेव्हंट आहे आजही नाटक. आणि नाटक रेलेव्हंट असणं काय त्या काळाचं पण घेतलं तर काही मला प्रॉब्लेम येत नाही, कारण अजूनही जुन्या काळची नाटकं होतातच का. पण मला लक्षात आलं की हे नाटक आज जास्त रेलेव्हंट वाटायला लागलं मला. थोडे चेंजेस करून मग अभय दखणे हा खूप सेन्सिबल रायटर आहे, तो त्याला घेतला बरोबर आणि आम्ही लिहिलं ते. आणि जस्ट हॅपन, म्हणजे आणि आज बघतो तर असं मला थोडीशी जेलसी आहे की मी करू शकलो नाही, पण ती जेलसी असून काही फायदा नाही, कारण आता काही करूच शकत नाही, आता वय झालं आहे. पण हा आनंद हे आहे की हे नाटक होतं आहे आणि मला टीम खूप फर्स्ट क्लास मिळाली आहे.
खरंय. urmila कानेटकर आहे, विराजस आहे, या सगळ्या कलाकारांना कसं निवडलं?
हो, काही मला new I I think it was सहा महिन्यापासून स्ट्रगल करत होतो ॲक्टर ॲक्टर्सचे शोधायला. मग काही कोणाचा प्रॉब्लेम, हा नाटक नाही, मग त्याचं सिरियल चालू आहे की आता नाही सिनेमा आहे, आता नको पुढे करूया, अरे एक नाटक चालू आहे माझं, मग करायचं काय, मग ते राहिलं. मग मुलाचं पण तेच हल्ली, आणि असं you can blame them also. आज एक तो एक चान्स असतो त्यांना, एक चांगला सक्सेसफुल झाला एखादा की त्याला कामं मिळतात, how can you expect them not to work. म्हटलं तुम्ही जवळजवळ आशा सोडलेली, मला सडनली मला urmila एका नाटक बघायला तिकडे भेटली आणि म्हटलं म्हटलं करतेस का नाटक, तर म्हणाले हो. अरे तर म्हटलं इतकं सोपं होतं का ते. तिला ऐकवलं, विराजच मला एक सिनेमा ऐकवायला आलेला, तर ऐकला मी डिस्कस करत असताना मी त्याचं नाटक बघितलं वरवरचे वधूवर, किंवा त्याचं काम बघितलेलं मी गालिबमध्ये.
सो आता तो सिनेमे पण करतोय, नाटक पण. म्हटलं काय रे, नाटकात काम करणार आहेस का? हो. मग मी त्याला उभे उभे ऐकवलं पहिला सीन, तो म्हणाला मी करतो. सो इतकं जे आठ महिने स्ट्रगल करत होतो, होताना इतकं असं झालं.
आणि आता सहा एप्रिलला ते नाटक रंगभूमीवर येत आहे. आपण शुभेच्छा देऊया आणि सांगूया की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, शुभेच्छा.
Thank you, thank you.